ती आपल्याच घरात केली जाते आणि ही मित्रांनो शोकांतिका आहे. म्हणून फक्त एवढंच सांगेन, आजच्या बारीतून समाज प्रबोधनात्मक मी एक छोटासा कलाकार म्हणून सांगेन, मित्रांनो सर्वांनी एकच करा, मुंबईत असो पुण्यात असो कुठे असो, आपण मुंबईकर आहोत, ज्या ठिकाणी जाल ना तिथे फक्त स्वतः मराठीत बोला, एवढाच आजच्या कार्यक्रमातून घेऊन जा. तुम्हाला एवढंच सांगतो आणि हे गीत या ठिकाणी सादर करतो.
विशाल दादा, हात खाली घे ना.
रात्र वैर्याची आहे, मराठी माणसा सदैव राहा तुझा. रात्र वैर्याची आहे, मराठी माणसा सदैव राहा तुझा. जो कोणी उठला मुलावर त्याला करून सोड त्रागा. या मराठी, या मराठी अस्मितेचा घट्ट बांध धागा आणि आपल्याच उन्नतीच्या साऱ्या फुलूया बागा.
शाबाश.
अय, मराठीवरी अन्याय करी हे आता नाही चालायचं. मराठीवरी अन्याय करी हे आता नाही चालायचं. जर महाराष्ट्रामध्ये राहायचं तर मराठी बोलायचं. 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 हो हो, मराठीवरी अन्याय करी आता नाही चालायचं. मराठीवरी अन्याय करी आता नाही चालायचं. जर महाराष्ट्रामध्ये राहायचं तर मराठी बोलायचं. जर महाराष्ट्रामध्ये राहायचं तर मराठी बोलायचं. साधू संतांच्या रचनामध्ये पाहिला देव, तिथं भारून कथा ही महाराष्ट्राची ठेव.
तिथं भारून कथा ही महाराष्ट्राची ठेव. तिथं भारून कथा ही महाराष्ट्राची ठेव.
हो, साधू संतांच्या रचनामध्ये पाहिला देव, तिथं भारून कथा ही महाराष्ट्राची ठेव.
तिथं भारून कथा ही महाराष्ट्राची ठेव, हीच भारुड कथा ही महाराष्ट्राची ठेव.
हो सांगतोय कर लावून जोर, सांगतोय कर लावून जोर, तिला ना खेळायचं. सांगतोय कर लावून जोर, तिला ना खेळायचं. जर महाराष्ट्रामध्ये राहायचं तर मराठी बोलायचं, जर महाराष्ट्रामध्ये राहायचं तर मराठी बोलायचं. हा.
जर महाराष्ट्रामध्ये राहायचं तर मराठी बोलायचं, जर महाराष्ट्रामध्ये राहायचं तर मराठी बोलायचं.
अशा प्रकारे या गर्दीमध्ये शाहीर उमेशजी पोटले या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनाही शायरी मनाचा मुर्गा मुजरा. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझी दुसरी फेरी संपवतो. धन्यवाद.